आफ्टरनून आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा आपल्या ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, हा जो काही जुलै महिना आहे तर त्यातील जे काही अत्यंत महत्त्वाची अशी माहिती किंवा मुद्दे आहेत तर त्यावरचा हा तुमच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा असा व्हिडिओ मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. परंतु हा व्हिडिओ तीन भागामध्ये किंवा तीन व्हिडिओमध्ये या जुलै महिन्याची माहिती तुम्हाला सांगितली जाईल. तर हा पहिला व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही अतिशय काळजीपूर्वक पहा आणि तुमच्या इतर आशा मैत्रिणींपर्यंत नक्की पोहोचवा, कारण की तुम्ही मला याच व्हिडिओसाठी जास्तीत जास्त कमेंट वगैरे केलेले आहेत आणि हाच व्हिडिओ तुमच्यासाठी व तुमच्या इतर मैत्रिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तर बघा, जराही वेळ न घालवता सुरू करू आपण आपला आजचा व्हिडिओ. तर बघा, जुलै-2025 अत्यंत उपयुक्त माहिती. तर पहिला बघा, अयोग्य आहारामुळे शरीरावर खालीलपैकी कोणते दुष्परिणाम होतात? तर आपल्याला माहिती आहे की अयोग्य आहारामुळे शरीरावरती लठ्ठपणा, दात व हिरड्यांचे आजार, कर्करोग यांसारखे दुष्परिणाम होतात. तर त्याच्या पुढे जाऊन आपण दुसरा प्रश्न बघितला की प्रौढ व्यक्तीने आठवड्यातून किती मिनिटे व्यायाम करणे आवश्यक आहे? तर साधारणतः 150 म्हणजे 150 मिनिटे प्रौढ व्यक्तीने आठवड्यातून व्यायाम करणे आवश्यक आहे. तर उच्च रक्तदाबाची जोखमीची कोणती कारणे नाहीत, तर योग्य आहार ही उच्च रक्तदाबाचे जोखमीचं कारण नाही. तर त्यापुढील प्रश्न बघा, मधुमेहाचे सामान्य चिन्ह लक्षण नाही, तर तंबाखू सेवन हे मधुमेहाचे सामान्य चिन्ह लक्षण नाही. तर असंसर्गिक आजारात कॅन्सरचे सामान्य प्रकार, तर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, हे तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. परंतु आजची जी काही ही जुलै महिना आहे तर त्यातील सर्व जे काही प्रश्न आहेत किंवा सर्व जी काही उपयुक्त माहिती आहे तर ते असंसर्गिक आजारावरती व सीबॅक फॉर्मवरती अवलंबून आहे. त्यामुळे तुम्ही हा फॉर्म देखील व्यवस्थितरित्या अभ्यास केला तर अतिशय चांगलं होईल. तर बघा, असंसर्गिक आजारात कॅन्सरचे सामान्य प्रकार स्तनाचा कॅन्सर, तोंडाचा कॅन्सर, गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर. तर यापुढे जर आपण जोड्या वगैरे पाहिल्या तर बघा, मधुमेहामुळे आपल्या डोळ्यांना अंधुक दिसणे, वय व लिंग हे परिवर्तन न होणारे घटक आहेत आणि सीबॅक फॉर्म हा आपण 30 वर्ष व त्यापेक्षा अधिक जे काही वय असेल तर त्यांचा हा सीबॅक फॉर्म भरतो. त्यानंतर बघा, तंबाखू गुटखा अतिसेवन, तर तंबाखू किंवा गुटख्याच्या अतिसेवनामुळे तोंडाचा कॅन्सर होऊ शकतो. त्यानंतर दारू हे व्यसन आहे. तर त्यापुढील प्रश्न बघा, चूक की बरोबर. तर आशाने समाजात महिलांमध्ये स्वतःच्या स्तनाची तपासणी स्वतः करण्याबाबत जनजागृती करणे, तर हे अतिशय महत्त्वाचं असं काम आहे व हे आशाने केलं पाहिजे. त्यामुळे हे विधान जे आहे तर हे योग्य असणार आहे.
त्यानंतर बघा, महिलांच्या कमरेचे माप 90 सेमी व पुरुषांच्या कमरेचे माप 80 सेमी हे साधारण मूल्यांकन आहे. तर आपण सीबॅक फॉर्म जर व्यवस्थितरित्या इथं अभ्यासून गेला तर तुम्हाला या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळून जातील. तर हे विधान देखील बरोबर आहे. तर त्यानंतर बघा, जीवनशैलीत बदल करण्यासाठी व्यायाम, योग्य आहार महत्त्वाचे आहे. तर हे तुम्हाला माहीतच आहे की जर आपल्याला हे जे काही ताणतणावाचं जीवन वगैरे आहे तर त्यामध्ये जर आपण जीवनशैलीत बदल करायचा आहे तर त्यासाठी योग्य व्यायाम, आहार हे घटक अतिशय महत्त्वाचे आहे. त्यामुळे हे विधान देखील योग्य किंवा बरोबर असणार आहे. त्यानंतर मधुमेह आजार ओळखण्यासाठी रक्तातील हिमोग्लोबिनची तपासणी करणे आवश्यक आहे. तर हे चुकीचं विधान आहे, कारण मधुमेह आणि HBचा काहीही संबंध नाही, तर इन्शुलिनचा वगैरे संबंध असतो. तर मधुमेह आजार ओळखण्यासाठी रक्तातील हिमोग्लोबिनची तपासणी करणे आवश्यक आहे, हे विधान चूक आहे. त्यानंतर बघा, कॅन्सरचा उपचार घेण्यासाठी व्यक्तीची प्रतिकारक शक्ती कमी होते, हे मात्र विधान बरोबर असणार आहे, कारण जे लोक कॅन्सरची ट्रीटमेंट वगैरे ज्यांची चालू आहे तर त्यांचं जर आपण निरीक्षण केलं तर त्यांची प्रतिकारक शक्ती ही कमी होत असते. तर अशा प्रकारे हे फक्त पहिले तीन महत्त्वाचे प्रश्न आहेत की जे जुलै महिन्यामध्ये अत्यंत उपयुक्त आहे. तर यापुढील व्हिडिओ साधारणतः अर्ध्या तासानंतर येईल, त्यामुळे तोपर्यंत हा व्हिडिओ तुमच्या इतर मैत्रिणींपर्यंत पाठवा आणि या ज्ञानप्रबोधिनी या तुमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व इतर मैत्रिणींना देखील करायला सांगा, कारण या चॅनलवरती आशा स्वयंसेविका यांच्या दृष्टीने उपयुक्त सर्वच टॉपिक किंवा मानधनाचे प्रश्न वगैरे असतील, त्याचा GR वगैरे असतील, तुमच्या HBNC HBYC visit असतील, माता बैठक, किशोरी बैठक असेल, VHND VHNSCचं प्रोसिडिंग असेल, तर सर्व व्हिडिओ यावरती तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर नक्कीच तुमच्या मैत्रिणींना सबस्क्राईब करायला सांगावं, यापुढील दोन व्हिडिओ देखील पाहायला सांगा. धन्यवाद ताई.